वळसंग ग्रा वळसंग ग्रामपंचायत कार्यालय येथे अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ज्ञानांचा अथांग महासागरास विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. वळसंग ही भूमी आहे जे बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले आहे. बाबासाहेबांनी येऊन गेलेल्या विहिरीचे सुशोभीकरण मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. यापुढेही आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मोठा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी दिनकर नारायणकर यांनी केली.
खूप भाग्यशाली आहोत, कारण वळसंगला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट देऊन येथील लोकांना पिण्याच्या पाण्याची विहीर खुली करून दिली. त्यामुळे त्यांचा येथील लोकांवर खूप मोठा प्रभाव आहे. आणि त्याचबरोबर डॉक्टर महा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांनी भेट दिल्यामुळे या गावात मोठ्या प्रमाणात क्रांतिकारक निर्माण झाले. त्या क्रांतिकारकांचं सुद्धा स्मारक या ठिकाणी व्हावं अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. त्याचबरोबर आमदार सचिनदादा कल्च कल्याण शेट्टी व आनंद चंदनशिवे यांच्या प्रयत्नातून वळसंगला जे बौद्धस्तूप झालेलं आहे, त्याचप्रमाणे वळसंगला हुतात्मा स्मारक येथे सुद्धा मोठ्या प्रमाणात एखादा सभागृह निर्माण व्हावं अशी या ठिकाणी मी या दिनानिमित्त मागणी करीत आहे. धन्यवाद.
यावेळी सरपंच जगदीश आटद, उपसरपंच आरिफ कुरेशी, जिल्हा परिषद सदस्य संजय गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य शालम अमलीचुंगे, समीर कटरे, सिद्धाराम वाघमारे, दीपक गायकवाड, अक्षय गायकवाड, जिलानी बाबडे, श्रीशैल भुसणगी, सलीम मणुरे, जगदेवी वाघमारे आदी उपस्थित होते.